एकदा स्वागत आहे एक न्यू ब्लॉगमध्ये. आपण आता करणार आहोत आपल्या घराच्या इकडचे काजी. चला तर जाऊया. काजी पण काढायचे आहेत. आंबे पण असतात आमच्या घराच्या पाठीमागेच, पण काढायला कोणाला देत नाही आहे, त्याच्यामुळे लपडा आहे. नाही तर पप्पा गाई शिव्या पण मारणार. बघा, फक्त आपण बघून फोटो मारू शकतो, नाही तर व्हिडिओ काढू शकतो, अजून काय करू शकत नाही. चला तर या दाखवतो काजी आमची. ही बघा छोटीशी काज आहे, पण काजी लागलेत की माहीत नाही, थोडेसे आहेत. बघतो जाऊन आतमध्ये. काठी म्हणजे बारकी आहे. अरे अरे पाटते बघूया काय मगाशी दिसलेली काजी, गावले तर गावले. एक भेटलेली या. आणि असं चार पाच आहोत, ते पण मूल चार पाच काजी होत रे फक्त. आई शपथ, सायडीकडे रस्ता म्हणून खालती पडा शकतो, स्वयं काढू गं.
काय खालतीच पडली.
खालतीच गेली, काढू गया आता. हा थोडे खालतून दिसलेले रे मग आपण ती ठेवून गेलो,
हम्म.
ती पण खालती गेली. एवढे लागाक नाहीत काजी आपले काजी, पण काय चार पाच काढिया तरी बाहेर दिसतात ती तरी काढिया. अभी दिसतंय ना
हो होय दिसतो दिसत रे.
या व्हिडिओ आज पुढे पुढे अडे
त्यामुळे मी पुढे येतोय.
कट करू घेता रे आता. हे बघ वरती बघ, हे बघ, हाय काय सर दोन होते बघ.
एक खाली गेलेले आहेत आणि एक वरती आहे.
रस्त्यात काजी आहे, काजी गावातच नाही वाटत, रस्ते साईड गेलो थोडी जाऊ. काठी टाकी आहे, काठी लहानच गावली आपली. एक ऑलरेडी पडलेली आहे.
पायाकडे तीन गाजी खालती आहे, ती बघ तिसरे का ती गेली घेतलं ती बघ खाली खाली गेले ते दिसतले आता मग.
काय माहिती कॅमेरा पण तरी करायचं गावाला. ते बघ थया थया जाऊया आता कसे करून आपला काजी होय हो. काजी बेंदूचे लागलेले, बेंदू पण आहेत, त्यामुळे सगळा लपडा आला.
काय रे
काय नाही गावली
गावली गावली गावली. आणि बाकीचे काही गेले
बाई खाली उडावले.
खालचे मरण दे. आपल्या गावले तेवढेच घेऊन जाऊया. बघा तीन काजी गावल्या, तीनच आहेत मरे काजी.
अरे वर वरती लागली, वरती टाकलंय बघ.
काजीच लागत नाही आमची. आणि एक पकड काहीतरी काढलेलं आहे.
चार काजी गावलेले आहेत. हे बघ. म्हणजे मी बाहेर पडतो ते तरी बाहेर पड.
ही बाहेर पड, बाहेर पड. मोजून चार गाजी गावलेले आहेत आपण. चला आता दुसरीकडे जाऊया.
पंचेचाळीस कॉल कॉल इला.
व्हिडिओ आपल्या घराच्या समोर पण एक काज हा, ते थंय लागले आहेत काय माहिती नाही, बघूया आपण तरी पण. एक दोन काजी होते, दिसत होते.
आहे थांब थांब आहे आहे आहे
हो, असं दोन तीन होत. खयात ते वय बघ, दोन तीनच लागले होत, घराच्या समोरच होत.
चार लागले.
आता आपण असे सरळ बघित बघित मामा मामाच्या काजीत जाऊया.
नाही थांब थांब
हे एक काज आपण ते काजी लागत नाही. आपल्यासोबत मित्र हा, शेजारी जातो, एका पण माझ्यासोबत घेऊन गेलोय काजीत. मजा येते लेवात काजीकडे म्हणा. काजी काजी लागाक नाही, त्याच्यामुळे जरा टेन्शनच हा कपडाक. काजी लागले सीझन अजून चालू जाऊ नाही वाटतं. आंबे बिंबे लागले आहेत आमचे खूप, पण आंबे पण काढू गावाचे नाही. हे बघा ह्यो रस्ता आपल्या घराच्या समोरसूनच जाता ह्यो. हय पण एक आंबो हा, तो काय लागत नाही होतो.
लागला बाकी तो
इथं काज ही पण काज मोहरलेली हा, कधी लागतली काय माहिती.
एक दिसत तांबडी दिसत एक.
एकच हा
होय
<laughs> एक दोन काजीच होत काजी. हे बघा एक
एकच आहे ते वरती आहे ती.
वरती एकच काज लागली आहे ती बघ ना. अडे अडे जाण बघी आता. पाठ केली नाही होती काजी लागाक नाही, त्याच्यामुळे आम्ही बेंदूक नाही होत काजी. लागले काय बेंदतो काजी. कधी लागाक नाही वाटत रे. चप्पलच काय पडला. ए चप्पल काय गेला,
ते पडला.
काय गेला
अहो अहो अहो
काय? अरे देवा, काजी लागतले कधी काय कळणार नाही. चला जाऊया आता. आपल्या काजींका काजी नाही होत, दोन तीन काजी होत, एका पण काजी लागत नाही अजून. करणार तरी लागली ती लागत नाही होत.
करणार नाही. दोनदा बाकी होत. ही बघा.
दीदी माका दिखाव. बारकीशी गावली दोन. करणार बघूया, खाऊया. करणार खाताना तोंड आपण आंबट जातालाच. चला जाऊया आपण, निघूया घरी जायला. काजी काय आपले लागलेले नाही आहेत अजून, लाग टाइम लागतो वाटतं तरी ना.
हम्म. हम्म.
कोणता काजी बघा आपले पिशवीत दाखवते थोड्या उशिरान खोलून. हे बघा पाच सात काजी गावलेले आहेत आपल्या पिशवीत. काजी खूप आहेत पण चार पाचच आहेत, कुठचेच काजी लागू नाहीत आमचे अजून. लागू नाही कसे, सगळा मवारलेला झाला.
भरून ठेवलेलं काजी लागला
यंदा लागतले ना.
लागतो यंदा. ती बघ एकच वरा
एक एकच काज लागली हा, काय दिसणार सुद्धा नाही एक. आपण आता आलोय आपल्या घरी, जाऊन जरा भाकरी बिकरी खाऊया, भूक लागली. काठी बिटी ठेवूया त्याच्या जागेवरती. काही भाकरी वाजता आता काय कांदे हो, माय फेवरेट कांदा आणि भाकरी, मज्जा येते खायला. आंबे बघा आपले घराच्या मागचे आंबे, फक्त बघा, अजून काय करू नको.
त्याच्या गावात.
हे बघा तोतापुरी हो, एकच झाड हा. पप्पा बाबा शिवे घालतले आपण काढले तर, तरी पण आपण काढूया नको, पिशवी ठेवूया आपल्या जागेवरती. खाऊया भाकरी खाऊया. आई भाकरी भाजतात आहे, काढल्यावर बघलाच असतला तुम्ही. भूक भूक लागलेली आहे त्याच्यामुळे खाऊया. जाऊया आता भाकरी खायला. आईला विचारूया स्पेशल काय आहे, बरं वाटेल विचारायला. आपण घरात आलोय. टवेल खाया की हम्म. आई झाली भाकरी? आई भाकरी भाजल्या ना. आज काय हा गोलमाव काय हा कांदा आणि भाकरी, बटाट्याची भाजी पण केलेली आहे, पण मला आवडणार नाही ती, त्यामुळे कांदा आणि आपण भाकरी खाऊया. मित्र पण आहे आपल्या साईडलाच, त्याला आपण दोघे पण बसून खाणार आहे आता. चला तर आप-, आपण जाऊया आता अं, पेरू खाया खायला.
व्हिडिओ चालू कर.
मधला पेरू खाऊया आपण. भाकरी बिकरी आमचे नाश्ता झालेला असं पेरू खायला जाऊया आपण. हे आपलं झाड पेरूचं. काठी घे रे, पाठची काठी घेऊन ये जा. छोटे छोटे पेरू लागलेले आहेत, ते काढून खायचे आहेत आपल्याला. काठी हाडी बारकी काठी मगाशी खाया. आई बा हया दर काढ थैला काढ, आका ता तास काढ बारक्या.
अरे हा.
होय होय, पेचून बिचून काढशी. हा छोटंसं पेरू आहे, खाऊया दोन. तुका हया ते का नको ओम खाऊया. थोडासा कच्चा पण खाऊया आपण, वडी होत खाऊचे कच्चा. अशा प्रकारे आपला इथं ब्लॉग संपतोय. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.